जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण अ, आतापर्यंत अ, भरपूर अ, जिल्ह्यांचं फॉलोअप घेतलेलं आहे आणि त्यानुसार अ, मला भरपूर विद्यार्थ्यांनी मेसेज केले आणि कॉलसुद्धा केले की ते बोलले, सर आम्हाला चंद्रपूरबद्दल सांगा. तर व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की ॲक्च्युली सर आज चंद्रपूरबद्दल बोलणार आहेत. तर त्यामुळं बघा विद्यार्थ्यांनो, अ, भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी यश आ- आला आलेलं आहे आणि अपयशसुद्धा आलेलं आहे. तरी अपयशवाले विद्यार्थी न डगमगता आपली तयारी चालू ठेवावी आणि ज्यांना विद्यार्थ्यांना यश अ, प्राप्त झालं आहे त्यांना माझ्या शुभेच्छा. बघा विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळं आ, संपूर्ण माहिती जर तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कसं आहे, तुम्ही थोडंसं पाहिला आणि व्हिडिओ सोडून दिला तर तुम्हाला मी काय बोललो, ॲक्च्युली मला बोलायचं काय मला बोलायचं हे तुम्हाला समजणारच नाही. त्यामुळे व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर नवीन या अ, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका, कारण मी प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवायची पूर्ण कोशिश करत असतो. आतापर्यंत मला वयस्कर लोकांची, विद्यार्थ्यांच्या पॅरेंटच्या, आईवडिलांचे कॉल तर मला खूप चांगलं वाटतं आणि असं वाटतं की खरंच आपण अधिक नवनवीन माहिती गोळा कर करावी आणि यांच्यापर्यंत पोहोचवावी. एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते की चला आपण काहीतरी अ, एक मन बोलते की आपण काहीतरी चांगलं करत आहे म्हणून. याच्या याच्यामधून विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होत असते. आपण आता मेन विषयावर येऊया. बघा विद्यार्थ्यांनो, आपण पहिला विषय चंद्रपूरबद्दल बोलत आहे मेन, तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ॲक्च्युली चंद्रपूरचा कट ऑफ काय लागला आहे, कारण तुम्ही खूप मेहनत केली आहे, पेपरमध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले आहे आणि ग्राउंडला पण चांगले मार्क्स मिळाले. काही विद्यार्थ्यांना बघ की पेपरला जर ग्राउंडला किती मार्क्स मिळाले तर पेपरला किती अ, पेपरला किती मार्क्स मिळाले तर ग्राउंडला किती मार्क्स घेणं गरजेचं आहे आणि किती मार्क्स घेतले तर त्या विद्यार्थ्यांनी चे नाव आलेलं आहे. आता बघा, चंद्रपूरचं फिजिकल झालेलं आहे आणि अ, पेपरचं आणि फिजिकलचं कॅल्क्युलेशन करून त्यांचं मेरिट लिस्ट तयार झालं आहे. हे मेरिट लिस्ट तुम्हीसुद्धा बघितलं, परंतु काही विद्यार्थ्यांना लक्षात आलं नसेल बहुतेक आणि त्यांना काही डाऊट असेल तर त्यांनी मला अ, नक्कीच विचारलं आणि ते विचार बोलले की बघा व्हिडिओ बनवा. त्यामुळं अ, मी कॅमेऱ्याच्या समोर आलो की चला ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. बघा, चंद्रपूरचं ओपनचं जे कट ऑफ लिस्ट आहे, ओपनचं जे आहे ते एकशे अडुसष्ट आहे. बघा विद्यार्थ्यांना तुम्ही लक्ष ठेवा की आता तुम्हाला क- जे बाहेर जे बाकीच्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड बाकी आहे तर तुम्ही कितीपर्यंत जोर लावणं गरजेचं आहे याच्यावरून तुम्ही संपूर्ण लक्षात ठेवा. का ओपनचं आहे एकशे अडुसष्ट मेलचा आणि फिमेलचा एकशे साठ. विचार करा, म्हणजे याचा अर्थ त्या मुलीला शंभर मार्क्स असतील आणि त्या मुलीनं बहुतेक साठचं ग्राउंड घेतलं असेल. आणि तुम्हाला किती, जर तुम्हाला एकशे साठ दीडशेवर कट ऑफ दीडशेवर कट ऑफ तर हे कन्फर्मच आहे, पण तुम्हाला या लिस्टमध्ये बसायचं आहे तर जे नव्वद ज्यांना नव्वद गुण आहे त्यांना किती मार्क्स घेतले पाहिजे, ज्यांना शंभर गुण आहे त्यांना किती मार्क्स घेतले पाहिजे आणि ज्यांना ऐंशी गुण आहे त्यांना किती मार्क्स घेतले पाहिजे. साठच्या खालचे तर विचारच सोडून द्या तुम्ही, बरोबर. तर त्यामुळे काही विद्यार्थ्यांना कसं असतं माहिती आहे का, क्लिअरली मी तुम्हाला सांगतो, आपण जर खरं बोललो तर पोरांना राग येते. आईवडिलांना त्यांना सांगितलं की नाही नाही तुमच्या पोराचं होते, अंदाजे मी जर सट्टा मारला त्यांना अं, खूप खूप धन्यवाद सर, त्यांना चांगलं वाटते. पण मी जर त्यांना म्हटलं बा तुमच्या मुलाला जर छप्पन मार्क आहे, साठ मार्क आहे, तर जाऊन काही फ- म, फायदा पुरेसा होणार नाही, अनुभवासाठी तुम्ही जा, पण जाऊन काही फायदा होणार नाही असं म्हटलं तुम्हाला राग येते. असा राग येऊ देऊ नका, कारण माझं क्लिअर आणि बिलकुल सरळ बोलणं असते की कुठले विद्यार्थी आणि कारण आता मला समजतं ना कुठपर्यंत विद्यार्थी मजाल मारू शकते. त्यामुळे या भरतीला काही विद्यार्थ्यांना जर कमी मार्क्स आहे, त्यांना ग्राउंडला मौका मिळाला तर ठीक आहे, अनुभव घ्या, नेक्स्ट भरतीला तुम्ही चान्स मारा. तर ठीक आहे. आता बघा, हे ओपनचं मी बोललो. त्यानंतर लक्ष असू द्या एस सी एस सी म एस सी कॅटेगरी. आता बघा, भरपूर विद्यार्थी बोलतात नाही सर मी एस सी आहे, मी एस टी आहे, म्हणजे जातीचा सहारा पकडता. नाही, दोन चार मार्काचा फरक असतो विद्यार्थी मित्रांनो, कारण प्रत्येक कास्टमध्ये कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. एस सी मेलचं झालं एकशे बासष्ट, वन सिक्स्टी टू आणि एस सी फिमेलचं एकशे चोपन्न. म्हणजे मुली पण काही मागं नाही मित्रांनो, मुली पण भयानक जोर लावत आहेत. त्यामुळे तुम्ही ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड बाकी आहे, ज्यांचं झालं ते झालं, जो हो गया वो सो गया, जो आ त्याचा काही विचार करायला आता विचार करून फायदा नाही, परंतु ज्यांचं बाकी आहे त्यांनी स्वतःवर विचार करणं गरजेचं आहे की आपण किती मार्क्स घेणं गरजेचं आहे. एस सी मेल एकशे बासष्ट आणि एकशे फिमेल एकशे चोपन्न, हे चंद्रपूरबद्दल बोलत आहे. त्यानंतर एस टी एस टी कॅटेगरीमध्ये मेल एकशे छप्पन आणि ओ बी सीमध्ये आहे, ओ बी सीमध्ये बघा एकशे बासष्ट, वन सिक्स्टी टू आणि ई बी एसमध्ये वन सिक्स्टी फोर फिमेल आणि मेल आहे वन सिक्स्टी टू. बघा विद्यार्थ्यांनो, कट ऑफ लिस्ट मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं. मला भरपूर विद्यार्थ्यांनी असे मेसेज केलं की नाही सर तुम्ही काही बोलता, एकशे वीस आणि एकशे तीसच्या वर लागत नसते, माझा फॉरेस्टमध्ये एक मित्र आहे फलाना ढमका आहे. प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांनो कट ऑफ लिस्ट हे वाढत असते. जो हो गया वो सो गया, जो जे गेलं ते त्याच्याबद्दल विचार करून काही काही फायदा नाही. जे सध्या ज्येष्ठ आपल्याला काय, कारण परिस्थितीनुसार माणूस बदलत आहे. तर विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की हा कट ऑफ लिस्ट हा शंभर टक्के दीडशेवर लागणार आहे. दीडशेखाली तुम्ही काही विद्यार्थी सर मुलींचा एकशे तीसपर्यंत लागेल का, एकशे वीसपर्यंत लागेल का? अरे मुलीं ज्या मुलींना शंभर शंभर मार्क्स आहे त्या साठचं सत्तरचं ग्राउंड घेत आहेत, तर विचार करा तुम्ही, तर दीडशे ते एकशे साठच्या मधात आहे ना ते तुमचं कन्फर्म शीट राहते मुलींचं, आणि एकशे साठ ते सत्तरच्या मधाचं ते मुलांचं कन्फर्म शीट सेफ झोन राहते. नंतर कॅटेगरीनुसार जर आपण म्हटलं तर आपण कमी जास्त होऊ शकतो, तरी प्रत्येक कट ऑफ लिस्ट आहे दीडशेवरच राहते. तर तुम्ही स्वतःच कॅल्क्युलेशन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना माझा मेन बोलण्याचा तात्पर्य असं आहे, माझं बोलायचं असं तुम्ही जर निगेटिव्ह जर विचार केला तुम्हाला असं वाटतं सर आमचा डिमोराल करतात, माझं म्हणणं तसं नाही. जर तुम्हाला साठ मार्क्स पडले आणि तुम्ही जर आउट ऑफ घेतले तुम्हाला किती मार्क्स मिळू शकतात आणि तुम्ही त्या लिस्टपर्यंत जाऊ शकता का नाही. आता काही विद्यार्थ्यांना शंभर मार्क्स पडले आणि त्यांनी फिजिकल घेतला आहे चाळीसचा, त्यांचा नंबर लागेल का? नाही लागत. हां, पण काही विद्यार्थ्यांना जर ऐंशी मार्क भेटले आणि त्यांनी ऐंशीचं जर ग्राउंड घेतलं तर त्यांना नंबर लागला ना. तर विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड बाकी आहे तर अशा सर्व विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता, गेस करू शकता अशा व्हिडिओतून, अशा अशा व्हिडिओच्या माध्यमातून, आणि तुम्ही स्वतःला आजमावू शकता की नाही आता मी काय केलं पाहिजे म्हणजे मी त्या लिस्टमध्ये येऊन जाईन. तर हा मेन व्हिडिओ चंद्रपूरच्या विद्यार्थ्यांसाठी होता. तर बाकीचं ज्या विद्यार्थ्यांचा फिजिकल बाकी आहे तर त्या विद्यार्थ्यांनी स्वतः विचार करा की मला कट ऑफ लिस्टमध्ये यायचं असेल तर मला जोर लावलं पाहिजे. प्रयत्नशील परमेश्वर विद्यार्थ्यांना, तुम्ही प्रयत्न केले तरच. तुम्ही जर म्हटलं नाही आपलं नशिबातच नव्हतं, फलानच नव्हतं, ह्या खोट्या गोष्टी आहे. नशिबाची लकीर आहे ना, तर हे स्वतः स्वतःच्या हातानं लिहायची ताकद तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. आणि स्वतःच्या हातात हे सर्व काही स्वतःच्या हातात असते, मेहनतीवर डिपेंड आहे. याचा अर्थ असा नाही जे विद्यार्थ्यांना सक्सेस मिळाला नाही तर त्या विद्यार्थ्यांना डगमगून जायची गरज नाही, कारण काही विद्यार्थ्यांना यावर्षी कसं आहे, प्रत्येक जर एखादा विद्यार्थी सिलेक्शन झाला नाही, काय एखादा विद्यार्थी झाला नाही, याचा अर्थ असा नाही की बाबा त्याची लय मोठी क्वालिटी आपली नाही. क्वालिटी सेमच असते, पण फर्स्ट त्यांना सिलेक्शन घेतलं, आपण नंतर घेऊया. कारण प्रत्येक वर्षी प्रत्येक जण मित्र सिलेक्शन घेत नाहीत, कोणी या भरतीला कोणी नंतरच्या भरतीला. विद्यार्थ्यांना आपल्याला मेन चंद्रपूरबद्दल बोलायचं होतं. चंद्रपूरचा सर्व विषय तुमच्या लक्षात आला असेल तरी डगमगून जाऊ नका. ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड बाकी आहे या विद्यार्थ्यांना समजायला पाहिजे की आपण किती जोर ला लावलं पाहिजे तर आपण कट ऑफ लिस्टमध्ये येऊ शकतो. माझा मेन मकसद हेच असते की तुमचं कन्फ्युजन दूर व्हायला न दूर व्हायला हवं. जर तुम्हाला अधिक जर काही इतर तुमच्या कट ऑफ लिस्टबद्दल, कारण मला माहीत नाही तुम्हाला किती मार्क्स मिळाले, कारण हे तुम्हाला स्वतःच मा माहीत आहे तुम्हाला पेपर कि पेपरला किती मार्क्स आहे, म्हणजे तुम्ही त्या कट ऑफ लिस्टमध्ये येऊ शकता. तर तुम्ही तुम्ही स्वतःच कॅल्क्युलेशन करा, मला पेपरला एवढे होते आणि मला ग्राउंडला एवढे, म्हणजे मी त्या लिस्टमध्ये येऊ शकतो. तर विद्यार्थ्यांनो, माझा मेन मकसद हा होता की ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहे या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरत असते की चला की ब आपण एवढी ताकद लावली गर लावणं गरजेचं आहे. तरीसुद्धा तुम्हाला कोणा गोष्टीचं कन्फ्युजन असेल तर मी प्रत्येक फोन उचलू शकत नाही, तर त्यामुळे तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, म्हणजे मी तुम्हाला नक्की शंभर टक्के रिप्लाय करेन. तर माझा मोबाईल नंबर नोट करा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो तरीसुद्धा नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. जेणेकरून एवढा ज्या जे विद्यार्थी माझा व्हिडिओ पाहतात आणि याच्यापैकी जर दोन चार विद्यार्थ्यांचासुद्धा फायदा झाला तर नक्कीच माझा कॅमेऱ्याच्या समोर येण्याचं माझं साध्य ठरते. आणि जे मला आईवडील जे फोन करतात ना, तर मला खूप चांगलं वाटते. कोणाचे पॅरेंट्स, बरं विद्यार्थी करत नाही पण विद्यार्थ्यांचे पॅरेंट्स आईवडील फोन करतात, माहिती विचारतात, मी त्यांना क्लिअर सांगत असतो. आणि या आईवडिलांमुळे मला खूप चांगलं वाटते आणि माझी एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते की चला एक विद्यार्थी माझ्यावर विश्वास ठेवतात, पण विद्यार्थ्याचे आईवडीलसुद्धा माझ्यावर विश्वास ठेवतात आणि भरपूर आईवडिलांचे माझ्याकडून एक पॉझिटिव्ह उत्तर गेले आणि त्यांना खूप संतुष्टी प्राप्त झाली आहे. त्याच्यामुळे मला पण असं वाटतं की नाही, आपण सर्व माहिती गोळा करणे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचायची कोशिश करू. मी प्रत्येक मी तुम्हाला याच्यामुळे तुम्हाला सांगतो की तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा, कारण मी प्रत्येक जसं चंद्रपूरबद्दल बोलतो बोललो, ज्या वि जिल्ह्याचं बाकी असन मी त्यांचीसुद्धा माहिती, प्रत्येक जिल्ह्याची माहिती तुमच्या सो सोबत शेअर क करणार. आणि आता याच्यासोबत याच्यानंतर महाराष्ट्र पोलीस भरती आहे, आर पी एफ आहे, सी आर पी एफ आहे, स्टाफ सिलेक्शन आहे, प्रत्येक माहिती अपडेट तुमच्यापर्यंत तुम्हाला गुगलवर सर्च करायची गरज नाही. बिल्लेवार सरांचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिकली येऊन जाईल. पण कधी तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम तुम्हाला ऑटोमॅटिक येऊन जाईल, नाही तर तुम्हाला सर्च करावं लागेल आणि तुम्हाला जी माहिती पूर्ण माहिती मिळेल मिळत नसते. काही कधी कसं तारखा बदलल्या, रिझल्ट कमी जास्त झाला, प्रत्येक माहिती मला जे माहिती आली ते माहिती सगळ्यात पहिले आपल्या व्हिडिओला तुमच्यापर्यंत पोहोचून देईल. त्यामुळं जर तुम्हाला माझा व्हिडिओ, माझं माझे विचार, माझी मानसिकता जर तुम्हाला व्यवस्थित वाटली आणि तुम्हाला असं वाटलं नाही या या चॅनलमधून काही ना काही फायदा होते, तर तुम्ही माझा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला असं वाटतं फायदा काहीच होत नाही तर कुणालाही जबरदस्ती नाही, कारण तुम्हाला जबरदस्ती रामराम हा बरोबर नसते. रडका शिपाई घोड्यावर जर बसवला तर तो युद्ध जिंकू शकत नाही. विद्यार्थ्यांनो, बघा, मी आशा करतो की तुम्ही तुमची दोन हजार चोवीसचं हे वर्ष तुमच्यासाठी लकी ठरेल आणि तुमची मेहनत हे नक्कीच यावर्षी बाहेर आणा आणल्याशिवाय राहणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, माझा मेन मकसद होता चंद्रपूरची माहिती तुमच्यापर्यंत पोच प पोचवायचा आणि ती माहिती तुम तुम्हाला पूर्ण मिळाली आहे. तर विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. Thank you. Jai Hind.